नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मी सोपान Lohare. तर Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जे बांधकाम कामगार असतात तर त्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे पूर्वनोंदणी असते, तर जे कोणी बांधकाम कामगारांना या ठिकाणी एक भांडे संच म्हणून या ठिकाणी सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे. परंतु ज्या या ठिकाणी बांधकाम कामगारांनी आपल्या पोर्टलवरती जाऊन जे ऑनलाईन केले असतात त्यांनाच या ठिकाणी हा संच मिळतो. पंधरा वीस दिवस झाले या ठिकाणी आपण ऑनलाईन केलं आणि आपला संच या ठिकाणी आता उपलब्ध झालेला आहे, जिल्ह्याच्या संच या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर हा बघू शकता की बांधकाम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत हा आपल्याला भांडे संच या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि हा पूर्ण या ठिकाणी पॅकिंग हा बॉक्स आलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण खोलून बघूयात की याच्यामध्ये आता काय काय आपल्याला भांडे संचमध्ये वस्तू दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, आता आपण याला खोलणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो ही पाच लिटरचं या ठिकाणी कुकर आहे. हे कुकर दाखवतो तुम्हाला आता कोणत्या कंपनीचं आहे. हम्म. तर या ठिकाणी तुम्ही बघा, कुकर आहे मित्रांनो, आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं, एकदम जाडमधून या ठिकाणी ही कुकर आहे. याच्यावर पण या ठिकाणी बांधकाम कामगारी व इतर कामगार याच्याकडे स्टिकर लावलेले आहे. आणि ही या ठिकाणी कुकर या ठिकाणी आलेला आहे. ही एक झाला कुकर. त्याच्यानंतर या ठिकाणी जो दोन टाळी या ठिकाणी डब्बा एक आलेला आहे. या ठिकाणी पाणी वाढण्यासाठी जे काही मग असतं तर ते मग पण या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी तीन पातेलं, छोटे मोठे तीन साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये या ठिकाणी तीन पातेलं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक मसाल्यासाठी एक बॉक्स देण्यात आलेला आहे. त्या बॉक्सवरती पण खाली या ठिकाणी नाव आहे, हे मसाल्यासाठी बॉक्स आहे. त्याच्यानंतर ही छोटीशी कढई आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाणी वगैरे एक देण्यात आलेलं आहे.
आणि भात वाढण्या वरण घेण्यासाठी एक पळी आणि भात वाढण्यासाठी या ठिकाणी एक, एक चमचा पण देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी तीन डब्बे या ठिकाणी तीन डब्बे देण्यात आलेले आहेत, झाकण सहित आहे. आणि या ठिकाणी सहा वाट्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी एक टाकी या ठिकाणी टाकी देण्यात आलेली आहे. आणि जेवणाचे या ठिकाणी चार प्लेट या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यानंतर एक मोठी परात जी स्वयंपाक करण्यासाठी वापरतो ती परात पण देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी चार गिलास असा एवढा संच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर ज्या कामगार बांधवांना या ठिकाणी अद्याप उपलब्ध झालेला नाही किंवा ज्यांनी ऑनलाईन केलेला आहे त्याला मिळालेला नाही, तर अशाने आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, आपले संपर्क साधा किंवा आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी बांधकाम ऑफिसमधून या ठिकाणी याची माहिती घेऊन तुम्ही हा संच या ठिकाणी मिळवू शकता. धन्यवाद.